गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरात शाळांमध्ये अल्पवयीन मुलींवरील गैरकृत्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशातच एक अत्यंत धक्कादायक प्रकार ठाणे शहरातील एका नामांकित शाळेत उघडकीस आलाय. अवघ्या 4 वर्षांच्या चिमुरडीसोबत शाळेच्या परिसरातच कथित गैरकृत्य झाल्याची माहिती समोर आली. ही घटना 30 जुलै रोजी दुपारी शाळेच्या बाथरूममध्ये घडली. पीडित मुलीने आपल्या आईला सांगितलं, निळ्या रंगाचा टी शर्ट घातलेल्या एका व्यक्तीने तिच्यासोबत गैरवर्तन केलं. या तक्रारीनंतर पालकांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि तात्काळ नवघर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र सदर शाळा ठाणे शहरातील असल्याने हा गुन्हा पुढे वर्तकनगर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शाळेतील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. या फुटेजमध्ये पीडित मुलगी आणि तिची मैत्रीण बाथरूमच्या दिशेने जाताना दिसते, मात्र अन्य कोणीही त्यांच्यासोबत आत जाताना दिसलेलं नाही, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवले जात असून परिसरातील इतर साक्षीदारांकडून देखील माहिती घेतली जात आहे. पोलिसांनी स्पष्ट केलंय की सध्या तरी सीसीटीव्हीमध्ये कोणतीही संशयास्पद हालचाल दिसून आलेली नाही. मात्र तरी देखील प्रकरण गांभीर्याने घेत चौकशी सुरूच राहणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. The police news bureau, Thane.